एक 4-5 दिवसापूर्वी Pankajatai Munde यांची एका इलेक्ट्रॉनिक मीडियानं मुलाखत घेतली आणि त्या मुलाखतीमध्ये जवळपास अर्धा पाऊण तास ती मुलाखत होती. त्या मुलाखतीमध्ये Pankajatai Munde यांनी असा एक स्टेटमेंट केलं की ज्यामुळं पुन्हा मुंडे बहीण भाऊ विरुद्ध जरांगे पाटील हा संघर्ष टोकाला गेला. तोच धागा पकडत म्हणजे त्यामध्ये जे स्टेटमेंट पंकजाताईंनी केलं होतं ते स्टेटमेंट होतं गुलामगिरीतील गॅझेट आणि तोच एक धागा पकडत ते वाक्य पकडत नारायणगडावर जरांगे पाटील यांनी एक स्टेटमेंट केलं की ज्यामुळं बीड जिल्ह्यातील मराठा नेते आहेत ज्यांना जरांगे पाटील यांनी स्ट्रिक्ट वॉर्निंग दिलेली आहे. ते नारायणगडावर बोलत असताना, भाषण करत असताना त्यांनी जे एक स्टेटमेंट वापरलं की हिच्यासोबतचे मराठे खपाखप पाडा. आता हे काय माझं स्टेटमेंट नाहीये, तर ते जरांगे पाटलांचं स्टेटमेंट आहे आणि ते वाक्य Pankajatai Munde यांना उद्देशून आहे आणि त्यांच्यासोबत राहणाऱ्या सर्व पक्षातील मराठा नेत्यांविषयी आहे. आता तुम्ही म्हणाल की जरांगे पाटील यांनी कुणाचं नाव जरी घेतलं नाही तरी तिच्यासोबतचे मराठे म्हणलं एवढं वाक्य ज्याला थोडंफार राजकारण करतं त्याला कळण्याइतपत ते पुरेसं आहे. आता खास करून आपण जर बघितलं तर मुंबईमध्ये आरक्षणाचा निर्णय झाल्यानंतर फार वातावरण काय गरम झालं नव्हतं, पण याला कुठेतरी Pankajatai Munde हे वारंवार अटॅक करताना दिसतात, खास करून फडणवीस यांच्या विरोधामध्ये जाऊन सुद्धा. आणि त्यामुळंच दसरा मेळाव्याच्या 2 दिवसापूर्वी पंकजाताई ज्या काय म्हणाल्यात की गुलामगिरीतलं गॅझेट मान्य कसं करता येईल, मुद्दा असा होता की GR काढणारे नेते आहेत देवेंद्र फडणवीस, ते मुख्यमंत्री आहेत, ते भाजपचेच आहेत, तरी देखील त्यांना काउंटर करून पंकजाताई यांनी हे स्टेटमेंट केलं. पण कोणी अशी कल्पना सुद्धा केली नव्हती की जरांगे पाटील त्याला इतक्या म्हणजे चलाखीने उत्तर देतील, कारण जरांगे पाटील जरी अशिक्षित जरी असले ना तरी त्यांचं डोकं हे फार वेगानं चालतं, कारण त्यांनी जे प्रतिउत्तर दिलं ते खूप खूप असं परिणामकारक होतं. ते म्हणाले की इंग्रजांनी जी जनगणना केली ना त्याचा आधार घेत तुम्हाला सुद्धा आरक्षण भेटलंय, मग इंग्रज तुमच्या घरात राहत होते का असं म्हटल्यानंतर त्यांनी सांगितलं की मला असं काय म्हणायचं नाही, पण मी असं म्हणू शकतो. आता खरं तर जरांगे पाटील शिकलेले जरी नसले तरी त्यांचा हा रिप्लाय जर आपण बघितला तर मुंडे बहीण भाऊ यांच्याकडे याविषयी कुठलंही स्पष्टीकरण नव्हतं आणि याच्यावर पत्रकारांनी ज्या ज्या वेळेस छेडला त्या त्यावेळेस त्यांनी यावर उत्तर देणं टाळलं. पण आता हिच्यासोबतच्या मराठे पाडा म्हटल्यानंतर असे कोण आमदार आहेत बरं की ज्यांची सध्या फाटली आहे, ते भेदरले आहेत आणि त्यामुळं मागच्या दसरा मेळाव्यामध्ये म्हणजे कदाचित असं वाटतं की हे कुणकुण त्या मराठा आमदार आणि नेत्यांना आधीच लागले होते आणि म्हणून ज्यावेळेस भगवान भक्ती गडावर मेळावा चालू होता पंकजाताई मुंडेंचा, त्यावेळेस धनंजय मुंडे बोलत होते. त्यांचं भाषण सुरू झालं आणि त्यांच्या भाषणामध्ये बोलता बोलता ते एक वाक्य बोलून गेले की मागच्या दसरा मेळाव्यामध्ये जे जे व्यासपीठावर होते ते नेते आता मला व्यासपीठावर दिसत नाहीत. बहुधा त्यांना असं वाटत असावं की कुठं निवडणूक आहे, निवडणूक आल्यानंतर पाहू. पण ते आपल्यापासून लांब का गेले याविषयी खरं तर त्यांनी सुद्धा विचार करायला पाहिजे, हा भाग वेगळा.
पण Jarange Patil यांनी GR निघाल्यानंतर सुद्धा हे बहीण भाऊ सातत्याने विरोध करतात हे लक्षात आल्यानंतर तरी त्यांच्या आजूबाजूला फिरणारे जे काही मराठा लॉबी आहे, जे मराठा आमदार आहेत, नेते आहेत, त्यांना त्यांनी स्ट्रिक्ट अशी वॉर्निंग दिलेली आहे. आता हे कोण आमदार आहेत बरं की ज्यांना आता इथून पुढं फार जपून राहावं लागणार आहे. Jarange Patil यांच्या नजरेमध्ये जर का आलं तर आपला बोऱ्या वाजवू शकतो, आपण डब्यात जाऊ शकतो, म्हणजे काय आपण निवडणुकीमध्ये पडू शकतो. आणि त्यामुळे आपल्या राजकारणाची आणि आपल्या भविष्याची ज्यांना चिंता आहे त्या ताई मुंडे बहीण भाऊ यांच्यापासून चार हात लांब राहण्याचा प्रयत्न करतील. बघा, आपण पाहिलं ना, बीडमधील परळी विधानसभा जर सोडला ना, कारण परळीमध्ये मराठा लोकसंख्या फार कमी आहे आणि त्यामुळे धनंजय मुंडे हे लाख सव्वा लाखाच्या फरकाने निवडून आले. पण बाकीचे मतदारसंघ जर आपण पाहिले ना, आपण जर गेवराईसारखा विधानसभा जर बघितला तर अनपेक्षितपणे विजयसिंह पंडित इतके भयानक लीड घेऊन आले आणि त्याचं कारण सुद्धा होतं मराठा वर्सेस OBC हा संघर्ष. आणि गेवराईमध्ये मराठा मतदारांचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळं अजितदादा पवार गटाचे असणारे आमदार यांना महायुती युती जरी असली, काय जरी असलं तरी pankajatai Munde यांना पुढल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मदत करताना भयानक अडचण होणार आहे. तीच परिस्थिती होणार आहे माजलगावमध्ये असणाऱ्या प्रकाश सोळंके यांची, कारण ते सुद्धा मराठा आहेत आणि त्या ठिकाणी मात्र 50-50 असं कॉम्बिनेशन आहे OBC आणि मराठा यांचं. पण आता पुढच्या निवडणुकीमध्ये जर का युती झाली तर त्यांना सुद्धा pankajatai Munde यांच्या सोबत जाणं, धनंजय मुंडे यांच्या सोबत जाणं, भलेही जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये वेगवेगळे जातील, पण लोकसभेच्या वेळेस मात्र त्यांना pankajatai Munde यांच्यापासून लांब राहावं लागणार आहे. अन्यथा स्वतःच्या पायावर कुऱ्हाड ज्याला आपण म्हणतो तसं आपलं राजकीय भवितव्य हे अंधारात जाऊ शकतं. अशीच काहीशी गत बीड विधानसभेची आहे आणि तसंही पाहिलं तर त्या ठिकाणी संदीप क्षीरसागर आहेत, त्यांचं आणि मुंडे यांचं आता काही पटण्यासारखं पण फारसं राहिलेलं नाही, कारण ते वेगवेगळ्या पक्षात आहेत. पण मी हे नाव का घेतोय, कारण शरद पवार यांचा गट हा अजितदादा पवार यांच्या पक्षामध्ये कधी जाईल याचा काही भरोसा नाही, तरी देखील मुंडे यांच्यापासून त्यांना लांब राहावं लागणार आहे. पण खरी गंमत येणार आहे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये. जर pankajatai Munde यांनी जर का मराठा उमेदवार दिला, भाजपकडून उमेदवार दिला, तर त्या उमेदवाराची गत काय होणार आहे आणि त्यांना Jarange Patil हे पाडण्याचा फरमान सोडतायत का नाही ते पाहणं खूप इंटरेस्टिंग राहणार आहे. पण काही असो, Jarange Patil विरुद्ध मुंडे यांच्या भांडणामध्ये धनंजय मुंडे आणि Pankaja Munde यांचं राजकीय नुकसान होत आहे हे मात्र तितकंच खरं आहे. बाकी या सगळ्या विश्लेषणावर आपलं मत काय कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा. धन्यवाद.